मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात मध्य रेल्वेच्या 10 कर्मचाऱ्यांचा, ज्यामध्ये मुंबई विभागातून 6, सोलापूर विभागातून 2 आणि नागपूर आणि पुणे विभागातून प्रत्येकी 1 कर्मचाऱ्यांना संरक्षा पुरस्कार देऊन सन्मानित केले. कर्तव्यादरम्यान संबंधित कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या सतर्कतेबद्दल, अनुचित घटना टाळण्यात आणि मागील महिन्यात रेल्वे वाहतुकीत सुरक्षितता सुनिश्चित करण्यात दिलेल्या योगदानाबद्दल संरक्षा पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रत्येक पुरस्कारामध्ये पदक, प्रशंसा प्रमाणपत्र, अनुकरणीय संरक्षा कार्याचे प्रशस्तीपत्र आणि रुपये 2000 रोख बक्षीस यांचा समावेश आहे. मुंबई विभागातून 1, श्री NS Prasad, motorman, Kalyan, Mumbai विभाग, 30/7/2025 रोजी खोपोली लोकल KP 1 वर काम करत असताना किलोमीटर 74/26 वर एक असामान्य धक्का जाणवला आणि त्यांनी ट्रेन थांबवली. बारकाईने तपासणी केली असता रुळाचे तुटलेले टोक आढळले. त्यांनी तात्काळ संबंधित सर्वांना माहिती दिली, ज्यामुळे संभाव्य दुर्घटना टाळता आली. 2, श्री गणेश कुमार, train manager, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Mumbai विभाग, दिनांक 31/7/2025 रोजी डोंबिवली लोकल DL 10 वर कार्यरत असताना किलोमीटर 41/0 येथे ट्रॅक मेंटेनर हात हलवत धावत येत असताना दिसला. धोका ओळखून श्री गणेश कुमार यांनी तात्काळ उपाययोजना करून डाऊन जलद मार्गावर येत असलेल्या कल्याण लोकल क्रमांक K71 ला थांबवले. ट्रॅक मेंटेनरने दिवा मुंब्रा मार्गावरील किलोमीटर 41/0 येथे रूळ तुटलेले असल्याचे शोधले होते. श्री गणेश कुमार यांच्या सतर्कतेमुळे आणि वेगवान निर्णयक्षमतेमुळे एक संभाव्य अपघात टाळला. 3, Ganesh Kalu Mhatre, track maintainer, Kalyan, Mumbai विभाग यांनी 31/7/2025 रोजी ड्युटीवर असताना दिवा मुंब्रा विभागात किलोमीटर 41/0 येथे रेल्वे रुळाला तडा गेल्याचे आढळले. त्यांनी तात्काळ रुळाचे संरक्षण करण्यासाठी पावले उचलून संबंधित सर्वांना माहिती दिली, ज्यामुळे संभाव्य अपघात टळला. 4, Ganesh Vasant Ghare, track maintainer, Karjat, Mumbai विभाग यांनी 19/6/2025 रोजी पावसाळी गस्ती दरम्यान रुळांच्या रचनेत विस्थापना झाल्याचे निदर्शनास आणले. त्यांनी तात्काळ रुळांचे संरक्षण करण्यासाठी पावले उचलून संबंधित सर्वांना माहिती दिली, ज्यामुळे संभाव्य अपघात टळला. 5, श्री राम अनंत मुने, ट्रॅक मेंटेनर, नेरळ, मुंबई विभाग यांनी 3/7/2025 रोजी ड्युटीवर असताना बदलापूर वांगणी विभागात किलोमीटर 74/14 रेल्वे रुळाला तडा गेल्याचे आढळले. तात्काळ रुळाचे संरक्षण करण्यासाठी पावले उचलून संबंधित सर्वांना माहिती दिली, ज्यामुळे संभाव्य अपघात टळला. 6, Shri Vishal Bansode, electric signal maintainer, ECM Kalwa, Mumbai विभाग, 26/6/2025 रोजी सिग्नल मेंटेनन्स ड्युटीवर असताना त्यांना किलोमीटर 36/140वर रेल्वेला तडे गेल्याचे आढळले. त्यांनी तात्काळ पावले उचलली आणि संबंधित सर्वांना माहिती दिली, ज्यामुळे संभाव्य दुर्घटना टाळता आली.